नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या चोवीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर प्रेक्षकांनो, अक्षरा गणपती पुढे बोलू लागत असते. ती देवापुढे बोलते. अक्षरा म्हणते, देवा आता काही करून अधिपतीचे डोळे उघडलेच पाहिजेत. अधिपती माझा फोन का बरं उचलत नाही का? त्यांना काहीतरी काम असेल का? असं म्हणत असते आणि परत फोन करायचा प्रयत्न करते. ती असं म्हणून स्वतःची समजूत काढते. लगेच बोलते, मला काही एक राग अधिपतीवरती नाही, मला थोडासुद्धा अधिपतीवर राग नाही. जो काही सगळा राग आहे ना तो सगळा राग मला त्या भुवनेश्वरी मॅडमचाच आहे. मला अधिपती समोर सगळं सत्य आणायचं आहे. मला त्यांचे डोळे उघडायचे आहेत. मला त्यांच्या आईसाहेब कशा वागतात ते सगळं सत्य त्यांच्यासमोर आणायचं आहे. आता मी जोपर्यंत अधिपतीचे डोळे उघडणार नाही आणि सगळं त्यांच्या सत्य समोर आणणार नाही ना तोपर्यंत मी त्या घरामध्ये जाणारच नाही, असं अक्षरा म्हणू लागत असते. तर प्रेक्षकांनो, इकडे ओमक्या आणि शिवानी बोलू लागत असतात, अधिपतीला जाऊ द्या, तुम्ही असं सगळं नका वागू. अक्षरा वहिनी खूप चांगल्या आहेत, जे काही झाले ना ते तुमच्या भल्यासाठी करतायत. तर हा बेंडोक अधिपती काही एक ऐकायला तयार नसतो. तो बोलतो, त्यांना काही एक गरज नाही असं सगळं वागायची. आमच्या आईसाहेब म्हणजे आमच्या आई आहेत, त्या देवी आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणीच नाही जवळचं. एक नंबर आईसाहेब, मग नंतर आम्हाला बाकीचे सगळे आहेत. त्या फार चुकीचं वागल्यात. तेव्हा ओमकार म्हणतो, जाऊ दे भावा, मी त्यांच्या वतीने मी माफी मागतो. तर मित्रांनो, या पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.